मंडळी, मी आले आहे बोरिवलीच्या भाटिया हॉलमध्ये, जिथे चालू आहे Garden वरेलीचा sale. तारीख आहे सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस. मुंबईत एकाच ठिकाणी पाच ठिकाणी हा sale चालू आहे. वाशीला, ठाण्याला, डोंबिवलीला, मरीन लाईन्सला आणि बोरिवलीला. बोरिवलीच्या एक्झिबिशनमध्ये तुम्ही बघाल वेगवेगळ्या तऱ्हेच्या साड्या आहेत. सगळीकडे तुम्हाला सेम साड्या मिळणार आहेत. तीनशे पंच्याण्णव पासून आपल्याला इथे साड्या मिळतात आणि ड्रेस मटेरियलची रेंज आहे सेवन फोर्टी फाय. सुंदर सुंदर साड्या हे बघा, विथ ब्लाऊज पीस आहेत, काही विदाऊट ब्लाऊज पीस आहेत. सुंदर अशा ह्या साड्यांचं कलेक्शन आहे. अगदी पन्नास ते शंभर ग्रॅमच्या पण साड्या आहेत, वजनाला एकदम हलक्या. साड्यांप्रमाणेच इथे आपल्याला सुंदर असे थ्री पीसचे सूट देखील मिळत आहेत आणि त्याच्यातही भरपूर साऱ्या ऑफर्स आहेत, भरपूर सारे पॅटर्न्स आहेत.
बोरिवली, ठाणे, डोंबिवली, वाशी आणि मुंबई अशा पाच ठिकाणी एकाच वेळेला हा sale चालू आहे. ह्याचा डिटेल व्हिडिओ युट्यूबवर केले, तो देखील नक्की पहा.
मंडळी, Garden वरेलीच्या सेलला सर्वांनी नक्की हजेरी लावा. सुंदर सुंदर ऑफर्सचा फायदा घ्या. आजची रील आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी Wow Snehalला फॉलो करा.